नमस्कार, Agro solution मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकाचं जर आपण आता बघतोय सध्या फुटवा आपल्याला असा आलेला दिसत आहे. आता काल आमच्या साईडला जे आहे तर फुलंब्री तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वरतून पाऊस झाला. पाऊस हा चांगल्या पद्धतीत झाला, एकदम व्यवस्थित, की अजूनही सध्या प्लॉटमध्ये आपल्याला वापसा कंडिशनही दिसत नाही आहे. आणि बऱ्याचशा म्हणजे प्लॉटमध्ये आपल्याला चार चौथ्या ते पाचव्या दिवशी आपण आलेच्या प्लॉटला पाणी हे ठिबकद्वारे देत होतो, तर त्यामुळे थोडंसं वरतून जास्त पाऊस झाल्यामुळे थोडेसे आता आल्याचे जे आहे तर फुटव्याची गुणवत्ता आपल्याला बघा म्हणजे वाढलेली दिसेल आणि थोडेसे फुटवा हा आपल्याला लवकर जास्त ग्रो झालेला दिसेल. बऱ्याचशा शेतकऱ्यांना जेव्हा आपल्याला एक सांगू इच्छितो की आपल्याला आंतरमशागतीच्या वेळेस खोडव्याला की जेव्हा आपण आंतरमशागत करत असतो तर आता जेव्हा अशा या कंडिशनला जर प्लॉट असतील तर त्या शेतकऱ्यांनी आपलं छोट्या ट्रॅक्टरच्या ट्रेलरच्या साहाय्याने आले पिकाला ही माती वन टाईममध्येच लावून घ्यावी, कारण की एकदाच माती आपल्याला लावता येणार, त्यानंतर आपल्याला माती ही लावता येणार नाही. त्याचं कारणही असं आहे शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही हा जो बेड बघता या बेडमध्ये आपल्याला साईडच्या पोर्शन जर बघितला त्याचा कडेचा, तर त्या कडेच्या साईडला आपल्याला काहीतरी फुटवे आलेले दिसत आहे. आपण जेव्हा डवरा याच्यामध्ये चालू तर ते डवरं जे आहे तर असं इथून म्हणजे ह्या ह्या साईडपासून तर जवळजवळ या साईडपर्यंत असं चालतं आणि त्याला तीन व्ही शेपमध्ये पास असते. तर त्यावेळेस काय होतं की साईडला जो असलेला जो कंद आहे तर तो कंद आपल्याला कटतो किंवा त्याला जे इंजुरी होती आणि त्यानंतर आपल्याला जे बुरशीचे प्रादुर्भाव आपल्याला त्या खोड्या प्लॉटमध्ये बघायला मिळतात. आणि बरेच शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जेव्हा आपण लहान ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते छोटं एच पीवाला ट्रॅक्टर जो असतो तो आंतरमशागतीमध्ये आपण वापरतो माती मारण्यासाठी, तर आपण जर त्याला या बेडमध्ये जर आपण नालीमध्ये जर ठेवलं तर नऊ इंच त्याची दोन टाईपचे पास असते, एक नऊ ते एक सात. तर आपल्याला आपल्या बेडच्या साडेचारचा बेड असेल तर तुम्ही सात घेऊ शकतात किंवा पाचचा बेड असेल तर तुम्ही पाचचा अंतर असेल दोन बेडचं तर तुम्ही नऊ घेऊ शकतात. तर त्याने काय होतं की जागीच नालीतली माती काढून ते वरती बेडवरती टाकतं आणि पुरेपूर आपल्याला ज्या खोडव्या पिकामध्ये मातीचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे, कारण की जितक्या प्रमाणात तुम्ही माती टाकसाल, कारण की ऑलरेडी याच्यामध्ये माल बनलेला आहे आणि जे जुना खडा आहे त्याच्याचवरती पुन्हा नवीन चालू होऊन जाईल, जसं जसं फुटवा वाढेल तसं तसं आपल्याला नवीन कंदाची ही कंदही वाढत चालतात. तर त्यामुळे मातीचं जे आहे तर माती ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. जितकी तुम्ही भर व्यवस्थित देशाल तितकं तुमचं उत्पादनामध्ये वाढही होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता हा प्लॉट जो बघताय तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तणाचं बघितलं मी एकदा दोनदा याच्यामध्ये राऊंडअप हा फवारलं होतं, म्हणजे ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के, तर दोन वेळेस फवारणी करून आपल्याला ह्या पद्धतीचं असं थोडंसं हे आहे. पण काही काही ठिकाणी पुन्हा एक असं तणाचं नियंत्रण आपलं तण हे वाढलेलं दिसत आहे. बरेचसे शेतकरी आता जर असा फुटवा असेल, फुटवा जर पतला असेल, याच्यापेक्षाही पतला असेल तर तुम्ही यावरती पुन्हा राऊंडअपची फवारणी घेऊ शकतात. आणि जे तण असेल तर ते क तण एकदम कवळं असेल तर ते या टाईपचं तर तुमचं राऊंडअपमध्ये ते वाळेल. आणि जर फुटवा जर काय काही शेतकऱ्याला पाण्याचं प्रमाण जास्त आहे तर त्यांचा फुटवा याच्यापेक्षा मला असं वाटतं जास्त ग्रो केलेला असेल, तर जास्त प्रमाणात जर फुटवा ग्रो केलेला असेल तर मग तुम्ही तणनाशक न मारता डायरेक्ट तुम्ही लेबरच्या साहाय्याने तण हे काढून घ्यावं, जेणेकरून त्याला आलेला जे आहे तर बाधा होणार नाही. आणि जर मीडियम दहा ते वीस टक्क्यापर्यंत फुटवा असेल तर तुम्ही त्याला राऊंडअप हे मारू शकतात. एक्केचाळीस टक्के ग्लायसोफेटचा वापरही करू शकतात. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जर आज आपण बघू तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना पुन्हा आता व्हिडिओच्या नंतर पुन्हा बाजार विचारतील. तर आठ मे आज तारीख आहे आणि आठ मेमध्ये आपण जे आहे तर आमच्या फुलंब्री साईडला चौदा ते पंधरा रुपयाची आजचे बाजार आहे. म्हणजे काही ठिकाणी पंधरा रुपयेपर्यंत खरेदी आजची झालेली, काही ठिकाणी सिल्लोड तालुक्यामध्ये काही मित्रमंडळ आहे तर काही प्लॉट चौदा ते पंधरा रुपयांनी दिले, काही प्लॉट तेरा रुपयांना झाले. जे चांगले उत्तम दर्जाचे प्लॉट आहे तर ते पंधरापर्यंत आजची खरेदी आहे आणि बाकी रिअर जे आहे तर फुलंब्री तालुक्यामध्ये तेरा चौदाची जास्त खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे आज सांगतोय की मातीची भर त्याचबरोबर तणनाशक मारताना फिजिकली प्लॉट जर ह्या कंडिशनचा असेल तर मातीची भर खोडवा ठेवत असताना मातीची भर खूप महत्त्वाची. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन राहणार नाही. जसं जसं पाऊस काळ जवळ येईल तसं तसं तुम्हाला मातीची ऑप्शन हे राहणार नाही, कारण की फुटव्याची संख्या जशी वाढेल तस तशी म्हणजे पूर्ण बेड हा पॅक होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्हाला फ त्याच्यामध्ये आंतरमशागत करणं फार अवघड होऊन जाईल. आणि त्याचबरोबर जे आहे तर तण जर असं असेल तर तुम्ही टपकाळ तण असेल आणि ला जे फुटव्याची संख्या जास्त असेल तर त्यावेळेस तुम्ही तणनाशक वापरू नका, लेबरच्या सहाय्याने तण काढून घ्या. आणि जर फुटवा कमी असेल वीस दहा ते वीस टक्क्यापर्यंत तर तुम्ही तणनाशकचा वापर हा करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.